नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही चाललोय बाहेर. तुम्हाला समजलं असेलच, सगळे एकदम रेडी झालोय आणि आज आम्ही एकदम जुळ्या बहिणी वाटतोय. अचानक सगळं मॅच झालं आमचं.
तोंड सेम नाही वाटत.
झालं तरी आली कशी नाही हो बोलायला हो. तर आता आम्ही चाललोय बाहेर. कुठे चाललोय तुम्हाला थोड्या वेळात सांगतोच. तू येणार आहेस?
मम्मी एवढी रेसिपी कशाला झाली?
बॅग वगैरे घेऊन एकदम रेडी आहे. आता आम्ही गार्डन गार्डनमध्ये फोटो वगैरे काढले आणि आता आम्ही निघालो जायला.
अरे इथे पण बॅग आहे.
तर चला, आज संध्याकाळ आम्ही तिकडे स्पेंड करणार आहोत.
संकू,
या.
हे तुझ्यासाठी.
ओ thank you.
छान आहेत का?
छान आहेत. <laughs> गार्डन मधली.
तुझ्यासाठी भेट मस्त.
ओ thank you thank you. बायको कशी दिसते बोललाच नाहीस पण.
सुंदर ते ध्यान.
झाला विचारल्यावर चल. नमस्कार मंडळी, नवीन व्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललोय कुठे?
मांडवा.
मांडव्याला चाललेला आहे, कारण की ओवी आणि दिदी आलेली आहेत राहायला. त्यामुळे त्यांच्या निमित्ताने कुठे ना कुठे आम्ही जातोय फिरायला. प्रीत कामावरून आला संध्याकाळी आणि आता चाललोय आम्ही मांडव्याला. चहा नाश्ता वगैरे झाला, मग सगळेजण मस्त रेडी झाले. दीदी आणि मी तर एकदम मॅचिंगच केलंय. ओवीच्या बोलण्यावरून, चेहऱ्यावरून आम्ही जुळ्या बहिणी वाटत नाही, कपडेच फक्त मॅचिंग झाले <laughs> अशी बोलत होते आम्हाला. तर सगळे निघालोय आणि चाललोय. पण तसं पण आम्हाला आता वाजलेत सव्वा पाच झालेत. सूर्यास्त व्हायच्या आधी आम्हाला जायचंय, कारण का फोटो काढायचे आहेत आम्हाला. संध्याकाळीच चाललेलो आहेत, निवांत चाललोय. आणि रोड पण मस्त आहे, पटकन पोहोचू. पण पप्पा चोंडीला ना आपण हे घेणार आहोत, चोंडीला.
चोंडीला जलेबी फेमस आहे म्हणून आम्ही तिकडून घेणार आहोत.
ओके, तर चोंडीला जिलेबी मस्त मिळते, तर तिकडून घेणार आहोत. वडापाव आणि जिलेबी घेऊ आणि तिकडे बीचवर खायला जाऊ, जसं आम्ही नेहमी करतो तसंच. तर आता पोहोचू थोड्या वेळामध्ये, तर बघूया. आणि, आणि आज आम्हाला थोडा जास्त वेळ राहायचा आहे, म्हणजे आठ वाजेपर्यंत राहिलं तरी पण चालेल, आरामात जायचंय. ते मेन म्हणजे मुंबई पण समोरून दिसते. तर रात्री अशी म्हणजे
ते बकरे आजी एक उचल.
रात्री अशी आम्ही थांबलो नाही कधी मांडवा बीचला. तर आज आम्ही ठरवलंय की थोडं लेट येऊया घरी. तर रात्रीची मुंबई दाखवू तुम्हाला आमच्याकडून, म्हणजे मांडव्यावरून कशी दिसते ते.
आज दिसते का बघायला लागेल.
हा दिसते का बघायला लागेल मेन म्हणजे. पण दिसते. आपण आधी सात वाजता जेव्हा आलो तेव्हा हलक्या लाईट लागल्या होत्या, तेव्हा नॉर्मल दिसायचं.
हम्म हम्म
पण आज आम्हाला थोडं रात्र करायची आहे, बघूया कसं काय बघायला मिळते ते. तर ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा, तिकडे गेल्यानंतर आम्ही काय धमाल करतोय ते. पाटील हॉटेल आहे ना इथे चोंडीच्या इथे, इथे वडापाव आणि जिलेबी मस्त मिळते. पप्पा गेले आता आणायला, गरम गरम असतात एकदम. तर आम्ही पप्पांना उतरवलं, पप्पा घेतात आणि आम्ही जरा इकडे थांबतो. का इथे नाका आहे, चोंडी नाका, त्यामुळे गर्दी असते खूप जास्त. इकडे थांबतो जरा. आणि इथून चोंडीवरून मांडवा चौपाटी त्यांनी दिले दहा किलोमीटर, तिकडे होतं आठ किलोमीटर ना की नऊ किलोमीटर असेल.
नऊ किलोमीटर.
जुने झाले असतील ते बोर्ड.
आणि आता आम्ही पोचलेलो आहोत
मांडवा.
मांडव्याला.
मांडवा जेटी.
आहे ते बोट्स आहेत.
बोटी लागलेली आहेत, समुद्र दिसायला लागलेला आहे.
अरे वा, इथून बीचवर जाते मी.
आपल्याला
हा, इथून पण खालून जाऊ शकतो आपण, म्हणून बोलले आपण पहिले खाऊया आणि या साईडला येऊया इकडे. चला, आलेलो आहोत आपण मांडव्याला.
आपल्याला फ्रंट.
Welcome to Mandwa
आता गाडी लावा आणि पहिले गरम गरम
हे काय बनतंय?
jetty,
खाऊन घेऊया. हा,
हे काय बनतंय? ते काय ते बनतंय.
welcome entry.
अरे ह्या एंट्री बनत असेल रे, काम चालू आहे एंट्रीसाठी.
म्हणजे आता इकडे तिकीट लागणार आपल्याला.
पार्किंगच आपल्याकडून पण घेणार, लोकल वाल्यांकडून कसं, बाहेरच्या गाड्या ठीक आहे. चलो, चार्जिंग पॉइंट आहे तो, हे चार्जिंग लावण्यासाठी. सूर्य मस्त समोर आहे बघ. समोर लावायचे नाहीत का गाड्या? इथेही लावू शकतोस.
लावू शकतो, काय ना प्रॉब्लेम, समोर लावेल.
लावतात ना तेच ना. आईला पाणी वरती आहे, कसलं भारी वाटते बघ, काहीतरी असं ढग आलेत पावसाची, है ना?
आ पावसाचे ढग आहेत ते, वाऱ्याचे ढग, वाऱ्याचे ढग.
मस्त मस्त वाटतंय. हवेचा आवाज येत असेल, कसला जोराची हवा सुटलेली आहे.
आमचे केस उडतात, आमचे केस उडतात.
केस बांधावीच लागणार आहे इकडे बघ.
बांधावी
मस्त वाटतंय, पण केस वरती बांधावे लागतील, बांधावीच लागणार आहे.
बांधावी लागतील बघ जरा.
ए मोबाईल आहे खाली.
हे बघ माझे केस, माझे केस उड.
ओवीची केस बघा आमच्या. ये, आम्ही फायनली आलेलो आहोत मांडव्याला. आता पहिले आपण नाश्ता करूया, मग आपण फोटो आणि थोडा वेळ गेलो तर पाण्यात पण जाऊ.
हा.
ठीक आहे, लगेच लगेच रेडी आहे. पाण्यात बोललो तर लगेच रेडी. पहिले खाऊन घेऊया आपण, है ना? जिलेबी खा, सुरुवात करा. कशी आहे? मस्त आहे, छान आहे ना? ए दीदी खा, दीदी डाएट वर आहे, कायच नाही खाल्लंस तुम्ही. इकडे ह्यांचा बघ काय चाललंय, मामा आणि भाजींच.
फोटो फोटो
तिला वरती बसवलंय.
नको चिकन.
अरे ती बॅग काढ हो आता फोटो काढायला, पैसे तर काही नाही त्याच्यामध्ये.
ए काय पन्नास रुपये.
बस पन्नास रुपये. असं फोटो काढायचा आहे. तिची बॅग काढ रे फ्री, तिला बॅगच पाहिजे ती पण बघ.
हे बघ.
हॅलो, इथे लिहिलंय हॅशटॅग अलिबाग.
तिथून आहे का जायला?
मा मम्मी मम्मी मला सी हॉर्स सोबत फोटो काढायचा.
इकडून आलं. हे बघ, हे बघ, एंट्री इथून आहे. <laughs> ए इकडं इकडून मस्त नजारा दिसतोय. ए पाळणा काढला ग त्यांनी. ए नाही आहे आहे वाटतं, पण त्यांचं काम चालू आहे तिथे काहीतरी. इकडून बघ कसलं दिसतंय भारी, है ना. हे उरण आहे, हे जे आहे ते उरण आहे. आणि तिकडे मुंबई आहे, लांब आहे पण छान वाटतं एकदम, है ना. आलात का सगळे? अरे पण तो पाळण्याचा वाटतं त्यांचं काम चालू आहे. मला वाटलं पाळणा चालू आहे म्हणून मी इकडे आले. असो पण छान वाटतंय. सूर्यास्त झालेला आहे आणि निवांत बसलोय आम्ही सगळेजण कट्ट्यावर.
हाय.
मी तिकडे स्लाइड मध्ये खेळत होते.
ओवी इकडे घसरगुंडी आहे तिकडे गेली होती जरा स्टारबक्स मध्ये.
स्टारबक्स मध्ये.
आम्ही सगळे इथे बसलोय जरा. हव्याचा हवेचा आवाज आहे आणि पाणी पण आहे. आणि संध्याकाळ ऑलमोस्ट झाली. फोटोज वगैरे काढले तर निवांत बसलोय जरा गप्पा करत. खूप दिवसांनी आलोय तर, है ना. जरा आम्ही दोघी मॅच झालोय थोडंफार. दीदीच्या टॉपवर फुलं आहेत आणि माझा प्लेन आहे.
हा टॉप नाही आहे, स्वेटर आहे.
ओके झाला.
आमची मुलगी <laughs> फोन पारशी आयफोन आहे.
संध्याकाळ झालेली आहे आणि लाईट लागलेले आहे, तुम्ही बघू शकताय. पण हे जे आहे ना ते उरण आहे, हे लाईटी लागलेले आहेत ना, हा उरण आहे. आणि पुढे तिकडे जो आहे ना तिकडे सरळ जावं लागेल, तिकडे मुंबई आहे. तेवढा अंतर आम्ही जात नाही आता जेटीवरून तिकडे पुढे, कंटाळा आलाय. इथूनच दाखवते, पण मस्त वाटतं. लाईट लागलेले आहेत आणि पाण्याचा आवाज येतोय, पाणी येतोय इकडे, मग छान वाटतंय. चहा घेतलाय सगळ्यांनी प्यायला जरा आणि ओवीने आईस्क्रीम घेतलंय खायला.
नाही. अय्या पप्पा या इथे बसा,
या बस आहे पप्पा,
इथे बसा दोघांनी.
चांगला आहे का चहा?
मस्त
चहा घेतलाय, आईस्क्रीम घेतलाय. तुमचं झालं का चहा? आणि संध्याकाळच झाली मेन म्हणजे. चहा कसा आहे?
छान आहे.
छान आहे.
छान आहे का?
बरं वाटतंय जरा. आणि आम्ही चाललोय आतमध्ये. आणि हा जो आहे ना हॉटेल आहे, म्हणजे कॅफे आहे, इथे तुम्ही खाऊ शकता. आणि साईडला समुद्राचा व्ह्यू असा. आणि आम्ही चाललोय जिथे लॉन्च लागतात ना तिकडे. संध्याकाळच झालंय, पण लाईट बघायला जरासा खूप दिवसांनी आतमध्ये चाललोय असं मस्त वाटतंय. हवेचा आवाज येत असेल जोरात आणि पाण्याचा सुद्धा आवाज येतोय, पाणी. हॅलो, खूप दिवसांनी आतमध्ये आलो ना.
हॅलो.
चला, हे खूप अंतर आहे तेवढं असं सरळ आणि मग असं क्रॉस करायचं. तिथे बोटी लागतात. रोरोची ती आहे ना प्रीत? रोरोची ती वाली आहे.
या बाजूला आलो तर जवळ ना बघायला म्हणजे.
हा, आणि ही आहे ते आपल्या छोट्या छोट्या फेरी असतात ना त्याच्यासाठी आहे. मस्त वाटते. तास आलेली आहे ती पी एन पीची आहे आणि परत उतरती आणि परत भरून जातील. मालदार आहेत आणि या प्रायव्हेट आहेत, खालच्या आहेत त्या. मुंबईवरून भाऊचा धक्का ते मांडवा जवळ आहे मुंबई इथून. सगळे बघतायत. आता ही लागेल तिथे लाईट लागली. आणि तो तिकडे आहे उरण आणि समोर दिसतं ना एकदम तिकडे सरळ, ती आहे मुंबई. भाऊचा धक्का ना, गेट ऑफ India आज समोर आहे एकदम.
हा, भाऊ तर gateway of India जातो तिकडे, पण सरळ नाही दिसणार, थोडं आतमध्ये जायला लागतं.
समोर सगळ्या त्या लाईटी दिसत आहेत ना ते आहे. आणि इकडे या साईडला बघितलं तर इकडे आहे उरण. हे आम्ही आहोत जरा बघतोय, जरा आतमध्ये आलोय. प्रवासी उतरतायत. दीदी, ओवी, पप्पा सगळे इकडे आहेत, बघतायत. आम्ही इकडे आलोय. आणि हे सगळं ना हालतंय चालण्यासाठी लाटांवर जरा आवाज येतोय यांचा खाली जे आहे ते. आणि इथे पण लॉन्च आहे. चलो बाय बाय, भेटू लवकरच
उद्याच.
उद्याच. <laughs> वाजले साडेआठ झाले, आता निघालो आम्ही. चलो.